आम्ही नेहमी आम्हाला रोज बातम्या असतात की साई भक्तांची एखादी वस्तू हरवली व एखाद्या कर्मचाऱ्यांनी ती परत करून दिली तर साई भक्ताला एक वेगळा आनंद मिळतो की या साईबाबांच्या नगरी.
तरी चांगलं काम करत आहोत.
आणि हे जे हे जे उपक्रम आहेत आता एका चळवळीमध्ये त्याचं रूपम रूपांतर झालेलं आहे, याचं निश्चितच आम्हा शिर्डीकरांना याचा आनंद आहे.
आत्तापर्यंत पंधरा लाख रुपयाच्या ऐवज साईबाबा संस्थांकडं ह्या सुरक्षा क- कर्मचाऱ्यांनी अ, जमा केलेले आहे. इथून मागं असं कधीच झालेलं नाही ना, तर ते त्या त्याच्यामुळे साईबाबा संस्थांची प्रतिमा खूप उंचावली गेलेली आहे. जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण का इथून माग असा अधिकारी मिळालाच नाही साईबाबा संस्थांना. जे चुकीचं काम करतील त्यांचं सुद्धा मन परिवर्तन होऊन ते चांगलेच कामं करतील, ही आशा आशा साईबाबा चरणी मी बाळगतो.
माझ्या देखील हॉटेलला काही कस्टमर थांबलेले ते सांगतात की एखादी गोष्ट आमची इथं हरवली तर ती परत मिळते. हा एक आमच्या दृष्टिकोनातून एक नवीन विकास. साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करेल की कामगार दिनाच्या दिवशी आपण या सर्व कर्मचाऱ्यांचा एक अतुचित असा सत्कार केला पाहिजे.
देशविदेशातील कोट्यावधी साई भक्त श्री साईबाबांच्या दर्शनासाठी साईंच्या नगरीत येत असतात. शिर्डीत मोठी गर्दी होत असल्यानं या गर्दीत भाविकांच्या सोबत असलेल्या मौल्यवान वस्तू नकळत गहाळ होत असतात. लाखोंच्या गर्दीत ह्या वस्तू परत मिळण्याची शक्यता अशी नगण्यच. यापूर्वी भाविकांची हरवलेली मौल्यवान वस्तू किंवा पैसे परत मिळणे म्हणजे आश्चर्य असायचं. परंतु गेल्या दहा महिन्यात शंभरच्या वर प्रामाणिक कर्मचाऱ्यांनी तब्बल पंधरा लाखांचं ऐवज सुरक्षा अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करत साई भक्तांना मिळवून दिल्याची कौतुकास्पद कामगिरी त्याच साईबाबा संस्थान सुरक्षा, स्वच्छता आणि इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे. श्री साईबाबा संस्थान प्रशासनाची छाती अभिमानानं फुगविणारी कामगिरी सरळ स्वभावाचे निस्सीम साईभक्त असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व सकारात्मक विचारसरणी ठेवत स्वतः कृतीतून साई भक्तांना केंद्रस्थानी ठेवणाऱ्या साई मंदिर सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी या अधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नांनी शक्य झाले आहे आणि कधी नव्हे तो बदल साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांमध्ये दिसून येत आहे. गेल्या दहा महिन्यात जवळपास सहा लाख ऐंशी हजारांचे सोन्याचे दागिने, सात हजार सातशे ऐंशी रुपयांची चांदीच्या वस्तू, शेहेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे मोबाईल आणि घड्याळे तसेच जवळपास एक लाख तीस हजार रुपये रोख रक्कम भाविकांना परत देण्यात आल्या असून आपले कर्तव्य बजावताना सापडलेल्या वस्तू प्रामाणिकपणे संरक्षण कार्यालयात जमा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून साई मंदिर सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी यांनी साईबाबांची शाल व एक भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सन्मान केलाय. आणि एवढ्यावरच न थांबता ह्या कौतुकास्पद कामगिरीची सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी करत कर्मचाऱ्यांचे जणू प्रामाणिकपणाची चढाओढ सुरू केली असून शिर्डी ग्रामस्थांनी देखील या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक करत उपक्रमाचे रूपांतर आता एका चळवळीत झाल्याची पावती दिली आहे.
हे मुळात साईबाबा संस्थांमध्ये खूप असे प्रामाणिक कर्मचारी आहे, पण काही गोष्टीमुळं साईबाबा संस्थांचं नाव चुकीच्या दिशेने जात होतं, पण त्याचा भर आज गाडलेकर साहेब असतील, माळी साहेब असतील, संरक्षण विभागाचे प्रमुख यांच्या माध्यमातून जी संकल्पना ह्या साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांमध्ये राबवण्यात आली, खरोखर खूप आनंद होतोय. विशेषतः मी साईबाबा संस्थांच्या अधिकाऱ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करेल की कामगार दिनाच्या दिवशी आपण या सर्व कर्मचाऱ्यांचा एक अतुचित असा सत्कार केला पाहिजे, का जेणेकरून ह्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केल्यानंतर बाकीचे इतर कर्मचारी देखील ह्या यांना प्रोत्साहन मिळेल. आणि आपण बघितलं असेल की बऱ्याचशा माध्यमातून याच्या आधी का वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टीमुळं म्हणजे काही लूटमार झाल्या असेल, काचा फोडल्या असतील, काही भक्तांच्या काही गोष्टी हरवल्या असतील, पण त्या मिळत नव्हत्या. पण आज खरोखर एक गोष्टीचा आनंद नक्की होतो. माझ्या देखील हॉटेलला काही कस्टमर थांबलेले ते सांगतात की एखादी गोष्ट आमची इथं हरवली तर ती परत मिळते. हा एक आमच्या दृष्टिकोनातून एक नवीन विकासाचा पाऊल साईबाबा संस्थान ह्या भावनिक वाटचालीकडे देत आहे. आणि विशेषतः काय, आपण बघितलं असेल की येत्या कोविडनंतर आपल्याला साईबाबा संस्थानला विशेषतः म्हणजे जे I S officer दर्जाचे जे अधिकारी आहे ते मुळात मराठी भाषेत अधिकारी असल्यामुळं इथलं ट्युनिंग आणि कारण ह्या मातीतला माणूस असतो त्याला माहीत असतं की इथं काय दिलं पाहिजे आणि काय घेतलं पाहिजे आणि कशा पद्धतीने इथलं सगळं नियोजन हाताळलं पाहिजे. आम्ही येत्या रामनवमीमध्ये, कारण गावाची जी काही एकजूट असती ही रामनवमीमध्ये सर्व ग्रामस्थ सगळे गावकरी या ठिकाणी एकत्रित असतात. आणि विशेषतः आम्ही माळी साहेबांकडनं आणि संस्थांकडनं ते जे प्रामाणिक कर्मचारी आहेत ज्यांनी साईबाबाच्या येणाऱ्या भक्तांचे ज्या वस्तू प्रामाणिकपणे त्या परत दिलेल्या होत्या त्यांची यादी घेऊन आम्ही आता लवकरच येत्या रामनवमीमध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांना गावकऱ्यांच्या वतीने व्यक्तिशः मी पण देऊ शकतो, पण एक गावाचा सन्मान ज्याला म्हणतात तो व्यक्तिशः तो नसतो, म्हणजे जे गाव करील ते राव नाही त्या भूमिकेतून आहे. म्हणून गावाच्या हिशोबाने ह्या पद्धतीने त्यांना सन्मान झाला पाहिजे. येत्या रामनवमीला आम्ही हे नवीन धोरण आम्ही रामनवमी कमिटीमध्ये ठेवणार आहोत. मुळात बाबांची शिकवण सर्वांना हयात असताना दिली होती आणि आज त्या शिक्षण आज त्या शिक्षणाचं पालन ही पुढची पिढी या ठिकाणी करते. म्हणजे बाबा ज्यावेळेस होते त्यावेळेस देखील प्रामाणिकपणे सगळ्या न्यायनिवाडा करत होते. आज देखील तोच न्यायनिवाडा बाबांच्या शिर्डीमध्ये ह्या ठिकाणी आज माळी साहेबांच्या आणि गाडलेकर साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या वतीने हा जो उपक्रम राबवला जात आहे त्या ठिकाणी सर्व साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांना माझा सॅल्यूट आहे. आणि विशेषतः म्हणजे याच्यामध्ये अजून एक जे काही डिपार्टमेंट्स इतर पण आहे संरक्षण सोडून, म्हणजे मंदिर विभाग असतील, भोजनगर असेल, याच्यामध्ये देखील शिक्षण संस्था असतील, हॉस्पिटल असेल, याच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीने नवीन नवीन योजना या ठिकाणी येत आहे. त्यांचं देखील मी त्यांचं तुमच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आतापर्यंत भरपूर अधिकारी आले आणि भरपूर गेले, पण माळी साहेबांना मी पोलीस स्टेशनपासून ओळखतो. तर माळी साहेबांचं काम खूप स्वच्छ आहे, सुंदर आहे आणि आत्तापर्यंत जे साईबाबा संस्थांना अधिकारी आले आहेत पण असा उपक्रम कोणी केला नाही. कारण का ह्या गोष्टीतून जे सुरक्षा अधिकारी आहे, सुरक्षा कर्मचारी आहे, आपल्या सर्व सर्व काही कर्मचारी आहे, त्यांना उत्साह भेटतो का आपलं कोणीतरी कौतुक करतंय, आपण काहीतरी चांगलं काम करतोय, कौतुक करतोय. तर असं असा उपक्रम आतापर्यंत कोणी केला नाही. त्याच्याबद्दल माळी साहेबांचं प्रत्येक हिच्यामध्ये, असं मी नाही, मी पण मंदिरात जात राहतो, गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा कुठलाही त्रास होऊन देत नाही माळी साहेब. मी सुद्धा भरपूर वेळेस फोन केला आहे साहेबांना, साहेबांनी असं कधीच नाही झालं नाही महेश भाऊ इथं अयोग्य आहे, ठीक आहे मी करून घेतो, काही अडचण येणार नाही परत. पण माळी साहेबांचं माळी साहेबासारखा अधिकारी परत साईबाबा संस्थांना मिळणं अशक्य गोष्ट आहे. जे आमचे साईबाबा संस्थांचे सी ओ आहे गाडीलकर साहेब व सुरक्षा अधिकारी माळी साहेब यांचं जेवढं आपण म्हणतो ना, जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण का इथून माग असा अधिकारी मिळालाच नाही साईबाबा संस्थांना. का बा जे गावकरी असो किंवा सुरक्षा रक्षक आहे, आत्तापर्यंत पंधरा लाख रुपयाच्या ऐवज साईबाबा संस्थांकडं ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी जमा केलेल्या आहे. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हेच विषय म्हणजे त्यांची कौतुकाच म्हणजे कौतुकाची जी थाप टाकतात माळी साहेब किंवा म्हणा किंवा गाडीलकर साहेब म्हणा, जे कर्मचाऱ्यांचे थाप टाकतात त्याच्यामुळं प्रोत्साहन खूप वाढलेलं आहे. आणि जे यांच्याबद्दल किंवा साईबाबा संस्थांबद्दल जे प्रतिक्रिया आहे लोकांची, गावकऱ्यांची म्हणा किंवा साई भक्तांची म्हणा, खूप उंचावल्या गेलेल्या आहे. तर त्याबद्दल जे पंधरा ऑगस्ट येणार आहे त्यांच्यामध्ये त्यांना जे ज्यांनी ज्यांनी जे चांगलं काम केलं आहे त्यांना प्रशस्तीपत्रक द्यावा, ही मी साईबाबा संस्थांना, सी ओ साहेबांना, माळी साहेबांना एक विनंती करीन का यांना प्रशस्तीपत्रक द्यावा, यांचा चांगल्या प्रकारे सन्मान करावा. हा खूप मोठा पर्व चालू आहे, म्हणजे पर्व त्यांनी सुरू केलेला आहे. म्हणजे गाडीलकर साहेब म्हणा किंवा आपले माळी साहेब म्हणा, हा इतका मोठा पर्व आहे. भारत मा भारतात नाही, भारताच्या बाहेर सुद्धा या गोष्टीची फार मोठी कौतुकास्पद बोल बोलतायत लोक. बुवा साईबाबा संस्थांमध्ये इतकं काही चांगलं काम होतंय, बुवा इतके काही चांगले अधिकारी आहे, इथून मागं असं कधीच झालेलं नाही ना. तर ते त्या त्याच्यामुळं साईबाबा संस्थांची प्रतिमा खूप उंचावली गेलेली आहे. हे खूप कौतुकास्पद साहेबांनी साईबाबा संस्थांनी काम केलेलं आहे. जेवढा साईबाबा संस्थांचा खूप मोठा कार कारभार आहे, तर त्या त्याच्यामुळे थोड्या मा थोडा थोड्याफार प्रमाणात तर चुकीचं काम होणारच आहे, पण त्याच्यात सुद्धा फार मोठा बदल झालेला आहे.
कारण का गाडीलकर साहेब आणि माळी साहेब आल्यामुळं किंवा माळी साहेबांनी जी रचना रचली साईबाबा संस्थांची, कर्मचाऱ्यांची आणि जे सर्व सर्वसाधारण कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांची वागणूक फार चांगली आहे. त्याच्यामुळं जे चुकीचं काम करतील त्यांचं सुद्धा मन परिवर्तन होऊन ते चांगलेच कामं करतील, ही आशा आशा साईबाबा चरणी मी बाळगतो.
जे साईबाबाच्या मोठ्या प्रमाणात साई भक्त येत असतात, त्यांची वस्तू जी हरवली जाते ती कर्मचाऱ्याला मिळते, त्याची किंमत ही त्या कर्मचाऱ्याच्या पगाराच्या तीन ते चार पट असण्याची शक्यता नेहमीच असते. तरी देखील तो सा तो जो कर्मचारी आहे तो अधिकाऱ्याकडे ती वस्तू नेऊन देतो व त्याचं जे प्रामाणिकपणा आहे याने या निमित्ताने दाखवून देतो. आणि तो त्या अधिकाऱ्याकडून त्या कर्मचाऱ्याचं नुसतं फक्त ती वस्तू देऊन हे नाही करत, तर त्याच्या पाठीवर एक थाप दिली जाते का तुम्ही खूप चांगलं काम केलं. आणि त्याची प्रसिद्धी पण माध्यमाची, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, हे सर्वीकडे पसरवली जाते. त्यामुळे त्या कर्मचाऱ्याला निश्चितच मोठा आनंद मिळतो व एक प्रोत्साहन मिळतं की चला आपण काहीतरी चांगलं काम करत आहोत. आणि हे जे हे जे उपक्रम आहेत आता एका चळवळीमध्ये त्याचं रूपम रूपांतर झालेलं आहे, याचं निश्चितच आम्हा शिर्डीकरांना याचा आनंद आहे. सकाळीच लोकमत वृत्तपत्रामध्ये मी एक बातमी वाचली की प्रामाणिक कर्मचाऱ्यांनी संस्थांची प्रतिमा या ठिकाणी वाढवली. निश्चितच पत्रकार प्रमोदजी आहेर यांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अशी बातमी या ठिकाणी लावली. ह्या बातमीने एक पॉझिटिव्ह आपण म्हणतो वातावरण या ठिकाणी कर्मचाऱ्यांमध्ये एक उत्साह किंवा ते प्रोत्साहन या कर्मचाऱ्यांना मिळतं. तसं निश्चितच आम्हा शिर्डीकरांना सगळ्यांना या ठिकाणी आनंद आहे. सा साईबाबा संस्थांमध्ये जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, हे सेवाभावामधून या ठिकाणी साई भक्तांची सेवा करत असतात. अनेक वेळा मोठ्या प्रमाणात गर्दी असते, साई भक्तांच्या वस्तू या ठिकाणी हरवल्या जातात, इकडे इकडे पडल्या जातात. तर अशा वेळी प्रामाणिकपणेचं एक हे म्हणून कर्मचारी ही वस्तू परत साई भक्तांना मिळवून देतात, ही खरंच एक आनंदाची बाब आहे. या ठिकाणी साईबाबा संस्थांचे संरक्षण अधिकारी असतील माननीय माळी साहेब, तसेच या ठिकाणी सी ओ साहेब गाडीलकर साहेब, या ठिकाणी यांचं मी आभार व्यक्त करतो की ही खूप मोठी आणि खूप चांगली चळवळ या ठिकाणी त्यांनी दोघांनी चालू केली. आम्ही नेहमी आम्हाला रोज बातम्या असतात की साई भक्तांची एखादी वस्तू हरवली व एखाद्या कर्मचाऱ्यांनी ती परत करून दिली तर साई भक्ताला एक वेगळा आनंद मिळतो की या साईबाबांच्या नगरीमध्ये आपली कुठेही फसवणूक होत नाही आणि तो आनंदाने हे शिर्डीत दर्शन घेऊन या ठिकाणी जात असतो. मी या ठिकाणी साईबाबा संस्थांचे सर्व अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे आमच्या शिर्डीकरांच्या वतीने खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.